आपली मुलं भरतीला, पोलीस भरती, आर्मी, CRP, military या भरतीत या मुलांना त्यांना प्राधान्य किंवा त्यांना काहीतरी चान्सेस मिळावेत याच्यासाठी सुद्धा मी भयान भरपूर प्रयत्न करतोय. पण कुठेतरी कुठे कुठे ना कुठेतरी थोडंसं या काही शारीरिक दृष्टिकोनातनं आणि कोकणपट्टीच्या विचारातनं हे थोडंसं मागे राहतं.
नमस्कार, आपण आहोत सावंतवाडीमध्ये. सावंतवाडीमध्ये जाधव सर, अर्थातच सिंधुदुर्ग जिल्हा कराटे अकादो असोसिएशन यांचे संस्थापक सचिव आणि एक या जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील एक ज्येष्ठ प्रशिक्षक, त्यांच्या माध्यमातून अनेक शेकडो खेळाडू हे राज्य राष्ट्रीय स्तरावर पोहोचलेले आहेत. आज आपण त्यांच्याशी विशेष बातचीत करणारच आहोत, पण सर्वात महत्वाची सिंधुदुर्ग आणि सावंतवाडीकरांसाठी आनंदाची बातमी म्हणजे ह्या क्लासेसचे 7 विद्यार्थी हे जिल्हास्तरीय शालेय ज्युदो कराटे स्पर्धेमध्ये विजयी होऊन ते आता विभाग स्तरावर लातूर येथे नेतृत्व करणार आहेत. त्या क्लासेसमधून अनेक असे विद्यार्थी घडले आहेत. हे सगळे माजी विद्यार्थी आहेत ज्यांनी अनेक राज्य आणि राष्ट्रीय स्पर्धा गाजवल्या. आणि हे जे 7 विद्यार्थी आहेत, हे 7 विद्यार्थी आता जिल्हा स्तरावर विजयी होऊन लातूर येथे होणाऱ्या विभाग राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये सुद्धा खेळणार आहेत आणि अनेक स्पर्धांमध्ये ते यापूर्वी चमकलेले आहेत. त्यांना प्रशिक्षण देत आहेत ते दिनेश जाधव सर. पण या सर्वांचे द्रोणाचार्य जे आहेत ते आहेत सन्माननीय वसंत जाधव सर. सर, गेली अनेक 40-45 वर्ष तुम्ही या क्षेत्रात आहात. अलीकडे पालकांचा कल जो आहे तो खेळाकडे कमी होतोय. प्रत्येक पालकाला वाटतं की माझा मुलगा डॉक्टर, इंजिनियर व्हावा, खेळाडू व्हावा, असं फार कमी मुलांच्या आईबाबांना वाटतं. काय सांगाल?
आता कोकणामध्ये हा प्रकार तर जास्त प्रमाणात आहे. दुसरी गोष्ट कशी आहे की घाटावर जर बघितलं तर तो खेळाडू आहे तो इतका निष्ठेने आणि ताकदीने तसं जिद्दीने खेळतो. तसं कोकणामध्ये हा प्रकार व्हायला पाहिजे म्हणून अनेक वेळा मी प्रयत्न केला, पण त्या प्रयत्नात शेवटी येतो कुठे, तर तुला मार्क कुठे मिळाले, किती मिळाले, हा प्रश्न पहिल्यांदा सुरू होतो. दुसरी गोष्ट, व्यायाम करणं, आरोग्य आपलं चांगलं ठेवणं, आपली मुलं भरतीला, पोलीस भरती, आर्मी, CRP, military या भरतीत या मुलांना त्यांना प्राधान्य किंवा त्यांना काहीतरी चान्सेस मिळावेत याच्यासाठी सुद्धा मी भयान भरपूर प्रयत्न करतोय. पण कुठेतरी कुठे कुठे ना कुठेतरी थोडंसं या काही शारीरिक दृष्टिकोनातनं आणि कोकणपट्टीच्या विचारातनं हे थोडंसं मागे राहतं. अजूनही माझं वय जवळपास संपत आलंय, पण मी प्रयत्न करतोय.
मानसिकता थोडी.
माझी मानसिकता तीच आहे. मला विद्यार्थी दिसावा तो धष्टपुष्ट, ताकदवान, तब्येत, कपड्यातनं सुद्धा त्याची बॉडी आपल्याला समजली पाहिजे की हा जबरदस्त बॉडी आहे मध्ये. आणि हे सगळं करत असताना मला असं वाटत होतं की मला यश येईल. आलंय थोड्या प्रमाणात यश, बरीचशी मुलं तयार झाली, जिल्हा, विभाग, राज्य, राष्ट्रीय स्तरावर, आंतरराष्ट्रीय स्तरावर मुलं नेण्याचा एक आनंद, एक विक्रम मला मिळाला. मुलांनी तो प्रयत्न पण केला. पण आजकालचा थोडासा विषय अपुरा आहे, अधुरा आहे. त्याच्यासाठी अजूनही माझे कामकाज माझं जोरात चालू आहे. मी प्रयत्न करतोय अहोरात्र या गोष्टीसाठी. मला असं वाटतं की मी अजून कुठेतरी कमी पडतोय, म्हणून पालकांना गोळा केलाय. पालक सुद्धा या ठिकाणी आहेत आणि ते पालक या गोष्टीला समजलेत आणि आता आता ते पालक सुद्धा येऊ लागलेत.
नक्कीच दुसऱ्या पिढीत हाच वसा आणि वारसा त्यांनी संक्रमित केलेला आहे. दिनेश जाधव सर आपल्यासोबत आहेत. दिनेशजी, खर तर तुमचं अभिनंदन. आज तुमचे 7 विद्यार्थी हे आता पुढे खेळणार आहेत. एकूणच प्रवास बघितला, बाबांकडून तुमच्याकडे तो आलेला आहे वसा. आता या क्षणाला तो वसा चालवत असताना काय नेमक्या समस्या आहेत किंवा काय वाटतं तुम्हाला?
तर सगळ्यात महत्वाचं म्हटलं तर फिटनेस. तर आज जर आपण फिटनेसकडे बघितला तर फिटनेस मुलांचा खूपच कमी आहे. मुलं जे आमच्याकडे जी जास्तीत जास्त मुलं येतात त्यांच्या कुठेतरी मोबाईलकडे लक्ष असतो, कुठेतरी आणखी टीव्हीकडे वगैरे असं असतो. त्यामुळे मुलांचा फिटनेस हा काहीच नाही. पूर्वीच्या वेळी ज्यावेळी आम्ही खेळत होतो त्यावेळी मोबाईल हा विषयच नसल्यामुळे बऱ्याच अशा ऍक्टिव्हिटी होत्या की कबड्डी म्हणा, आणखी मैदानी खेळ होते, त्याच्यात मुलांचा फिटनेस होऊन जायचा. आता तो राहिलाय, त्यामुळे इथे पहिली सुरुवात फिटनेस पासून करावी लागते आणि त्याच्यानंतर मग स्पर्धेला आपण ती तयारी करून घेतो.
अलीकडे आहार जो, आता तुम्ही फिटनेस बोलला, आहार चांगला असेल तर फिटनेस चांगला होतो.
बरोबर.
खूप सारे जंक फूड्स आहेत आणि स्वतः मम्मी किंवा पप्पा हे जंक फूड्स कडे जातात. ऑब्विस आपली मुलं ते म्हणजे कमी पडतात.
कन्वर्ट.
याबद्दल पालकांना काय सल्ला द्याल?
मला तर पालकांना एवढंच सांगायचं आहे की आहार सगळ्यात महत्वाचा आहे सर. कारण आहारामध्ये जो लहानपणापासून आपण बघतो की लहानपणापासून मुलांना दूध वगैरे असा प्रकार आहे, किंवा आपण सांगली सातारा वरच्या पट्ट्यात गेलं तर तूप, दही, साखर, दूध वगैरे असा प्रकार जास्त प्रकारात होतो. आपल्याकडे तसं होत नाही. चॉकलेट्स वगैरे मुलांना किंवा जंक फूड जास्त दिलं जातं, त्यामुळे मुलांचं कुठेतरी शारीरिक कुवत कमी पडते. आणि अशा वेळी आम्हाला असा रिझल्ट येतो की वरच्या मुलांमध्ये आणि आपल्या जे कोकणातल्या मुलांमध्ये हा बराचसा ताकदीचा फरक पडतो, स्टॅमिनाचा फरक पडतो.
तो फरक आहे.
आम्ही आमच्या क्लासमधल्या मुलांना सर्वांना ते अवॉइड करायला सांगतो की शक्यतो भाजी भाकरी, घरातलं जेवण असं जास्त करून, हा पोळी भाजी वगैरे, तूप वगैरे असं, दूध तर आम्ही कंपल्शन केलेलंच आहे, कारण आपल्या क्लासमधला येणारा विद्यार्थी दूध तसाच आठवड्यातनं एकदा कारल्याचा ज्यूस हा आम्ही कंपल्शन करतो, कारण कुठेतरी बॉडी मेंटेनन्स ही पण गरजेची गोष्ट आहे.
जंक फूड, पोळी भाजी, दूध. आपण त्या विद्यार्थ्यांकडे जातोय. प्रातिनिधिक स्वरूपात आपण एका विद्यार्थिनीशी बोलूया. बेटा, तुझं नाव काय?
माझं नाव राहुल.
हा. तू आता आता तू कुठल्या स्पर्धेत चमकली?
हल्ली झालेल्या जिल्हास्तरीय शालेय स्पर्धेमध्ये माझा प्रथम क्रमांक आला आहे. आणि या क्लासमध्ये सगळं काही शिकवलं जातं, म्हणजे डिसिप्लिन, पहिली गोष्ट म्हणजे इकडे डिसिप्लिन शिकवली जाते आणि प्रॅक्टिसही खूप चांगली होते आणि आम्हाला खूप प्रेरणा मिळते इकडे शिकल्यामुळे. धन्यवाद.
तू आता पुढे खेळणार आहे, कशा पद्धतीची तयारी सुरू आहे?
इकडे इकडे तयारी खूप चांगली होते. आम्हाला कायम माननीय श्री दिनेश सर, वसंत जाधव सर आम्हाला त्यांच्या पूर्ण त्यांची मेहनत लावून आम्हाला पूर्णपणे चांगलं शिकवतात व आम्हाला प्रत्येक चूक ते आम्हाला दाखवतात आणि
हा, विभागीय स्पर्धेला जिंकशील, किती किती आत्मविश्वास आहे?
मला कॉन्फिडन्स खूप आहे की नक्कीच मी पूर्ण
स्पर्धा जिंकली.
हो, स्पर्धा जिंकेल. तसंच मी आता जिल्ह्याला सुद्धा दोन मॅची जिंकलो आणि प्रथम क्रमांक मिळवला.
नक्कीच. ही आहे जाधवांच्या पिढीतली तिसरी पिढी, अर्थातच आदरणीय वसंत जाधव सरांची नात आणि दिनेश सरांची सुकन्या. बेटा, तुझं अभिनंदन खूप खूप आणि विभागीय स्पर्धेसाठी केले. ह्यापूर्वी सुद्धा ती राष्ट्रीय स्तरावर चमकलेली आहे, पुन्हा एकदा ते खेळणार आहे. आजोबा, पप्पा, मम्मी आणि आता तू, काका, सगळ्या तुमच्या पूर्ण डीएनए मध्ये ज्यूदो कराटे आहे. बेटा, कसं वाटतं?
मला खूप चांगलं वाटतं की आम्हाला असं कधी नेहमी अशा वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज वगैरे मध्ये नेहमी आम्ही असतो किंवा कधी स्विमिंगला किंवा सायकल हे नेहमी असतं आमचं. आणि सोबतच क्लासमध्ये आल्यावर आम्हाला असं वेगळं असं कधी सांगितलं जात नाही, वेगळं असं कधी वागवलं जात नाही. आणि वेगवेगळे थ्रो, वेगवेगळे टेक्निक्स आणि आम्हाला हे सगळं ज्या गोष्टी आहेत त्या एक नात म्हणून असं नाही, पण एक विद्यार्थिनी म्हणून सांगितलं जाते. आणि सगळ्यात असं वेगळं मला असं कधी दाखवलं जात नाही. आणि मला माझ्या वडिलांकडून आणि माझ्या आजोबांकडून मला पूर्णपणे प्रॅक्टिस करायला.
बेटा, आता सर्वात महत्वाचा प्रश्न, शाळांमध्ये आता हल्ली गेम्स कमी झालेले आहेत, म्हणजे मैदान नसतं किंवा गेम्स खेळवले जात नाही. तुला तुझ्या शाळेकडून कसा रिस्पॉन्स मिळतो?
हो, एकदम चांगलाच रिस्पॉन्स मिळतो, कारण आमचे सर आणि आम्हाला वेगवेगळ्या स्पर्धात आणि असं.
शिक्षक तुला प्रेरणा देतात?
हो.
जिल्हा परिषद शाळेची विद्यार्थिनी आहे. आपण दुसरी एक खेळणी आहे, तुझं नाव काय बेटा?
आदिती सावंत.
आदिती. आदिती, तू आता कुठल्या स्पर्धेत खेळली?
मी जिल्हास्तरीय शालेय
तुला ह्या क्लासेस मधून वेगळं काय असं मिळालं की तू सांगू शकते की मला जाधव सरांनी हे टेक्निक शिकवलं किंवा हे संस्कार शिकवले, त्याच्यामुळे मी विजय प्राप्त केला, काय असं?
फक्त ज्युडोच्या टेक्निक आणि गेल्या गेल्या थ्रो मारणे हेच मेन हे आहे ज्युडोसाठी आणि डिसिप्लिन पासून सगळंच शिकवतात सेन्से.
शाळांमध्ये तुझं आता शाळेत गेल्यावर तुला एक वेगळ्या शिक्षक एक वेगळ्या इम्पॅक्टने बघतात, इम्प्रेशन वाढतं?
हो.
कसं कसं फिलिंग वाटतं ते?
खूप एकदम हाय असं वाटतं की मी
सेलिब्रिटी सारखं वाटतं का?
हो.
सेलिब्रिटी. मी पुन्हा समारोपाकडे जाताना जाधव सरांकडे जाणार आहे. जाधव सर म्हणजे एक क्रीडा क्षेत्रातलं एक वात्सल्य मूर्ती म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्यांची एक तपश्चर्या आहे की आमच्या कोकणातली मुलं ही अधिकारी क्रीडा क्षेत्रातून त्यांनी जे कोटा आहे त्याच्यातून MPSC, UPSC किंवा तत्सम जे स्पर्धा परीक्षा आहेत त्या उत्तीर्ण होऊन अधिकारी व्हावं. सर, त्या दृष्टिकोनातून कशी आपण तयारी करता?
वारंवार या ठिकाणी पालकांना बोलून मला हे सगळं सांगावं लागतं की ज्या मुलांच्या सवयी आहेत, अभ्यास तर केलाच पाहिजे, अभ्यासाशिवाय काही पर्याय नाही. मुलांनी अभ्यास केला पाहिजे, चांगले गुण पण मिळवले पाहिजे, पण त्याचबरोबर शारीरिक दृष्टिकोनातला जो महत्वाचा विषय आहे तो सांभाळला पाहिजे. अक्षरशः मुलांना जे ओझं जमत नाहीये शाळेत जाताना, त्याची घेण्याची कॅपॅसिटी नाहीये, तरी त्याच्याकडनं मार्क्सची अपेक्षा केली जाते. दुसरी गोष्ट म्हणजे आता हा जो आजच्या तरुण पिढीचा जो विषय आहे ते स्वतःच्या तब्येतीकडे अजिबात बघत नाहीत.
बरोबर.
व्यसन हा एक असा प्रकार सुरू झालाय. 8वी 9वीची मुलं कुठेतरी सिगरेट ओढताना बघितले, दारू गुटखा असा प्रकार करताना बघितला, मनाला खूप छेद होते, वाईट वाटतं की या मुलाने असं करू नये, पण काय करणार, इतर मुलांना आपण तर सांगू शकत नाही. पण माझ्या क्लासमधल्या मुलांना मी आवर्जून सांगतो की अशा लोकांच्या जवळ पण जाऊ नका आणि त्या गोष्टीचा तुम्हाला काही घेणं देणं नाहीये. त्याचबरोबर इथे शिकवणारे जे शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक जे डावपेच आहेत ते पालकांना सुद्धा आम्ही इथे दाखवतोय, कारण ही वस्तुस्थिती बघा आणि त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या मुलांकडे नजर द्या. तुमच्या मुलांना घडवण्यासाठी मला थोडंसं सहकार्य करा असं मला नेहमी वाटतं. कारण याच्यामध्ये आपले जे पोलीस बंधू आहेत, आर्मीचे आहेत, 9 पाऊंडची बंदूक त्यांना उचलायची आहेत, यांना दप्तर उचलता येत नाही, ते 9 पाऊंडचं बंदूक कुठे उचलणार? तर अशा काही अनेक गोष्टी आहेत आणि याच्यासाठी माझा सक्रियने माझा प्रयत्न चालू आहे. पालक लोकांची मला खूप मदत मिळते आणि मी अजूनही प्रयत्न माझे मी करत आहे.
खऱ्या अर्थाने जाधव सरांनी सल्ला तर दिलेला आहे, सल्लासोबत त्यांनी एक अपेक्षा पण व्यक्त केली की हे सगळं मी करू शकतो, माझी पूर्ण टीम सज्ज आहे, पण मला गरज आहे ती पालकांची, खऱ्या अर्थाने सहकार्याची. आम्ही सुद्धा आपणास विनम्र आवाहन करतो की जाधव सरांचे हात बळकट करण्यासाठी आपल्या मुलांना कुठेतरी एक वेगळ्या उंचीवर, यशाच्या उंचीवर नेण्यासाठी आपण सुद्धा या क्लासेसच्या माध्यमातून प्रयत्न करूया. आपल्या कोकणाला अधिकाऱ्यांची खूप गरज आहे, कारण आमच्या कोकणात, विशेषतः आमच्या तळ कोकणामध्ये अधिकारी सगळे बाहेरचे असल्यामुळे आमच्या इथल्या जटिल समस्या ते सोडवू शकत नाही, ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. तुर्तास मी इथेच थांबतो. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नलिस्ट साबाजी परबसह सत्यार्थसाठी sawantwadi.